नगरपालिका निवडणुकीत अभूतपूर्व यश मिळेल. या युतीच्या माध्यमातून उत्तम प्रकारे विकास आणि तालुक्यात जनतेचं भलं कसं होईल हा विश्वास घेऊन आम्ही एकत्र आलो आहे. आमच्या युतीमुळे त्यांचा स्वप्नभंग झालाय. दोन्ही गट मिळून चांगलं काम करू अशी ग्वाही देत वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी विरोधकांना अब तुम्हारी खैर नाही असा इशारा दिलाय. कागल नगरपालिका निवडणूक प्रचार शुभारंभाप्रसंगी ते बोलत होते. गैबी चौकात शुक्रवारी सायंकाळी हा कार्यक्रम झाला. राष्ट्रवादी काँग्रेस आणि छत्रपती शाहू आघाडी यांच्या संयुक्त प्रचाराचा शुभारंभ नामदार हसन मुश्रीफ आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी अखिलेश राजे घाटगे प्रमुख उपस्थित होते. आम्ही कोणाला विरोधक मानत नाही, परंतु आमची दोघांची युती झाली म्हटल्यावर लोक टीका का करत आहेत? आम्ही असाच संघर्ष करावा, लढत राहावं, पैसे खर्च करावेत अशी अनेकांची इच्छा आहे. मात्र दुर्दैवानं आमची युती होऊन त्यांचा स्वप्नभंग झालाय. त्यांनी आम्हाला शुभेच्छा द्याव्यात, आमच्या युतीला दृष्ट लावू नये एवढी विनंती असल्याचं नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. दरम्यान 11 वर्ष आपण वेगळं होतो, मनातील जळमटं काढून टाकून हातात हात घालून काम करूया. 11 वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. आम्ही युती केली आहे. ज्या उमेदवारांनी आमच्यासाठी माघार घेतली त्यांचे आभार मानतो. आता विरोधी उमेदवारांची डिपॉझिट जप्त करूया असं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. दरम्यान आम्ही दोन्ही नेत्यांनी मिळून जाहीरनामा केलाय. वेगवेगळं लढलो असतो तो दोघांचाही जाहीरनामा वेगळा असला तरी मुद्दे एकच राहिले असते, त्यामुळेच आम्ही एकत्र आल्याचं समरजितसिंह घाटगे यांनी सांगितलं. लोकशाहीत प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. सगळ्या उमेदवारांनी प्रत्येक घरात जाऊन प्रचार करावा. ओव्हर कॉन्फिडन्स ठेवू नका. येत्या काळात नगरपालिकेवर आपला झेंडा फडकवायचा आहे. या पॅनेल आणि नगराध्यक्षांना विजयी करूया असं घाटगे यांनी नमूद केलं. यावेळी भैया माने, प्रकाश गाडेकर, सविता माने, प्रकाश पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी MP Patil, Amarsingh Ghorpade यांच्यासह दोन्ही गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.